जय मित्रांनो. मित्रांनो, खूप दिवस झाले मी काही व्हिडिओ टाकला नाही एम एस एफबद्दल. तर खूप जणांच्या कमेंट येऊ लागले येत होत्या की सर ट्रेनिंगला आम्हाला ट्रेनिंगपासून वापस पाठवले, ट्रेनिंग सेंटरहून आम्हाला वापस लावले. खूप जणांचे असे प्रश्न होते. तर मित्रांनो, त्यांनी बोलवलं होते, ते बरोबर बोलवलं होते, पण ट्रेनिंग त्यांना काय माहिती होतं ह्या वेळेस पण आपण जर हजार बोलवतो ना त्याच्यामधले कमीत कमी पाचशे तरी येतील. आणि त्यांच्या ट्रेनिंग सेंटरचं जे म्हणजे टार्गेट होतं ते सहाशे ठेवायचं होतं त्यांना, हजारपैकी सहाशे. आणि ते काय झालं, हजारमधले कमीत कमीत आठशे नऊशे पोरं आले ट्रेनिंगसाठी. तर त्यांना सर्वच ट्रेनिंगला घेता येणं शक्य नव्हतं, म्हणून ज्यांचं जेवढं टार्गेट होतं ना त्यांनी तेवढंच लोक आतमध्ये ट्रेनिंग सेंटरला घेतलेत. आणि जेवढ्या मुलं बाकी आहेत त्यांचे न नाव नंबर हे सर्व लिहून घेऊन त्यांना पाठवलं आहे. काही सेंटरला घेतलं आहे, काही नाही घेतलं. असं नका समजू की आमचं नाव नंबर काही लिहून घेतलं नाही तर आम्हाला बोलवणार नाहीत का. तुम्हाला पण ट्रेनिंगसाठी बोलवतील. फक्त आता जे नेक्स्ट बॅच आहे त्याच्यामध्ये सर्वात आधी तुम्हाला मॅसेज येणार ट्रेनिंगसाठी मित्रांनो. त्यामुळं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. आणि तुम्हाला वाटलं असं यूट्यूबला यांचा व्हिडिओ नाही, टेलिग्रामला काही अपडेट नाही, मित्रांनो अपडेट आलं तर टाकेन ना. असे उगाच व्हिडिओ बनवून मी तुम्हाला असं खोटी बातमी कायला देऊ मित्रांनो. फक्त आपल्या टचमध्ये राहा तुम्ही. आपला टेलिग्रामसुद्धा अपडेट आहे, Instagram अपडेट आहे. तुम्ही कसल्याही प्रकारची चिंता करू नका. मी तुम्हाला अपडेट आले की पहिले तुम्हाला सांगत जाईल. तर मित्रांनो, एक गोष्ट आहे की तुम्ही व्हिडिओ बघता पण व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब कधी करत नाहीत. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा. जय हिंद मित्रांनो.